मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. रोजचा तोच व्लॉग. आता वाजल्यात संध्याकाळचे पावणे सहा आणि आजचा दुसरा दिवस आहे. म्हणजे अख्ख्या चोवीस तास आज लाईट नाही आहे आमच्याकडं. काल जी दुपारी जी लाईट गेली ते अजूनही आली नाही आहे. चोवीस तास उलटून गेले आहेत, पाणी संपलं आहे. तरी नशीब मी रात्री पाणी भरून ठेवलं होतं. तर एक म्हणजे दोन घगरे, दोन बालट्या आणि एक मोठा तीन चार याचा घगऱ्याचा टब भरून ठेवलं होतं. तर तो नशीब दुपारपर्यंत पाणी झाला ना. आता एकच बालटी वापरायसाठी पाणी ठेवला आहे, तर तेवढाच पाणी फक्त आता राहिला आहे. नाही तर तुम्ही पाहत असाल ना तर पाण्याशिवाय किती कामं अडतात खरंच. हो का, फरशी नाही पुसले मी. आता ब्लाऊज शिवत बसलो होतो, दिवसभरात ब्लाऊजमध्येच वेळ गेला माझा. ते ब्लाऊजचे कातरणं आहेत आणि काहीच कामं नाही झालेत, काहीच. पाणी नसल्यामुळं काहीच कामं नाही झालेत. सगळं धर तसंच, फक्त सकाळचे कपडे बिपडे तेवढं सगळं सकाळचं कामं आवरला. पण आताचे ना पाणी नसल्यामुळं बा सगळे आता दुपारचे जेवणाचे भांडे भांडे वगैरे तसेच राहिले. सगळे लोक घराच्या बाहेर आहेत, कारण की पाणीच नाही आहे. कोणाच्या घरी पाणी नाही राहिलं आहे, सगळ्यांचा पाणी गेला आहे. माझे आता कामं राहिले आहेत. आता अजून कोण काहीतरी लाईट का डिप्पी जळली आहे म्हणे तिकडं मेनवाली. हा मोबाईल पण एवढा त्रास देते खरंच सांगू. पाणी नसला ना तर खरंच लगेचच म्हणजे लगेचच कामं अडकते. काल नाही का बाबा सुरून सुरून उकडलं होतं, सुरूनची भाजी करतो म्हणून, पण त्याच्यासाठी लागते मसाला. लाईट काही आलीच नाही, मिक्सर काही चालला नाही इन्व्हर्टरवर, आणि ते राहिला तसाच फ्रीजमध्ये ठेवून दिलो. उद्या सकाळी लाईट आली तर उद्या सकाळी करतो बाबा म्हणून, पण लाईट काही आलीच नाही ना. तो फ्रीजमध्ये राहून एकदम पाणीचला आणि खराब होऊन गेला वास वासानं. साहेब आमचे चार वाजता झोपले, झोपूनच आहेत. आता उठल त्याचा झाला साहेब पावणे सहा वाज सहा वाजता झोपून उठते तो बरोबर. हा मोबाईलचा ना तर कस का राग येते खरंच कधी कधी. खिडकीची हवा चालू आहे म्हणा. हे अशी पहिलीच वेळ नव्हे आमची, लाईट सारखीच जाते आणि इन्व्हर्टर जास्तीत जास्त बारा तास टिकते आणि संपून जाते. तर चला आता बघू लाईटची वाट पाहतून आता कवर लाईट ये नाही. चोवीस तास तर उलटून गेले आहेत. आता समजेल लाईटीचा काय आहे ना का नाही. तर पाणी मी प्याचा एक घगरा जाऊन आणलो दुकानातून. हवा हांडाभर पाणी घेऊन आलो. दुसरा पाच रुपयाचा हांडा भेटते आमच्या इकडं, तो पाच रुपयाचा हांडा घेऊन आलो. आता पाहून किती वेळ नाही लाईट आहे का तर. तर चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओला लाईक नका करू पण चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला बाय बाय.